मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तोडगा काढला आणि तो तोडगा मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी स्वीकारला आणि ते समाधान. जर मागण्या करणारे आणि मागण्या मंजूर करणारे हे दोन्ही घटक समाधानी असतील तर त्याच्या तिसऱ्या व्यक्तीने उगाच आता लुडबुड करू नये. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी काल स्पष्ट केलेलं आहे की जो मसुदा त्यांच्या समोर आला किंवा जो GR त्यांच्या समोर आला त्याबाबत ते समाधानी आहे, समाज समाधानी आहे. अशा वेळेला त्याच्यामध्ये किचकट काढून, वाद निर्माण करून, तेढ निर्माण करून कोणाला काय मिळणार? महाराष्ट्र या क्षणी शांत आहे, मुंबई शांत आहे, सर्व समाजामध्ये शांतता आहे, लोक पेढे अजूनही खातायत, खाऊ द्या. त्याच्यामध्ये हे नाही, त्याच्यामध्ये ते नाही, त्याच्यामध्ये पाहतील ना, नेते आहेत, पुन्हा आंदोलन करू म्हणतायत, पण या क्षणी समाधानी असतील तर मला स्पष्टपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं सांगायचं आहे, शिवसेनेच्या वतीनं सांगायचं आहे की सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये समेट झाल्यावर तो समेट कसा चुकीचा आहे, तो समेट कसा चुकीचा आहे याविषयी वारंवार काड्या करणं हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. स्वतः जरांगे पाटील त्यांच्या गावाला पोचलेले आहेत. मी काल त्यांचं वक्तव्य सुद्धा ऐकलं, तर त्याच्यामध्ये आता उगाच ताणाताणी करण्यात अर्थ नाही. महाराष्ट्राचं नुकसान त्याच्यामध्ये होतं. ओबीसी समाज सुद्धा त्यांच्या मागण्या मान्य झाल्यामुळे तोही समाधानी दिसतोय, मराठा समाज समाधानी दिसतोय. मग आता आपण कशा करता त्याच्यावर चर्चा करून वातावरण बिघडवावं? अजिबात या गोष्टी कोणी करू नये आणि जे कोणी करत असतील त्यांनी महाराष्ट्राचं नुकसान करण्याचा विचार करू नये.
नाही, पण राऊतसाहेब, आंदोलनादरम्यान आंदोलक, आंदोलकांचे नेते किंवा राजकीय नेते यांच्याकडून वापरली गेलेली भाषा याबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झाले किंवा वाद निर्माण झाले. या आंदोलनानंतरही जी भाषा केली जाते, विशेषतः काल जरांगे असं म्हणाले की जर आम्हाला मुंबईत येण्यापासून रोखलं असतं तर आम्ही वर्षावर जाऊन मुख्यमंत्र्यांना धुवून काढलं असतं.
मग त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी मत व्यक्त करावं, मी कशा करता व्यक्त करू? किंवा त्यांच्या पक्षाचे एवढे मोठे मोठे प्रवक्ते आहेत, वजनदार, जोरदार, हा त्यांच्या पक्षाचा विषय आहे, तो सरकारचा विषय आहे, त्याच्यावर मी मत व्यक्त करावं आणि एक वेगळ्या दिशेला हा विषय न्यावा असं मला वाटत नाही. जर मुख्यमंत्र्यांवरती काही झालं असेल, कोणी बोललं असेल, तर त्या संदर्भात स्वतः मुख्यमंत्री उत्तर द्यायला समर्थ आहेत. पण मी वारंवार सांगतो, या सगळ्या प्रक्रियेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संयम हा वाखाणण्यासारखा. त्यांनी कुठे चिडचिड केली नाही, कुठे आदळआपट केली नाही. अनेक गोष्टी एक तटस्थपणे पाहताना मला असं वाटलं की अत्यंत संयमाने त्यांनी हा सगळा विषय हाताळला आणि त्यासाठी ते कौतुकास पात्र आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.